शांतता, सलामी चढली.
हॅलो.
पट काढण्याचा प्रयत्न होता, तो हल्लाच त्वरित धुडकावला सिकंदरना.
आतिश, आतिश खाली बसा, तुम्ही खाली बसा, दिसत नाही आतिश, खाली बसा पटकन पटकन.
रेफरी नॅशनल उत्कृष्ट पंच पप्पू कालीकर सर, आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय दाभाडे, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले, गणेश जाधव साईड पंच जज म्हणून असा ऑफिशियल आहे. हा, आणि रेफरी ॲडव्होकेट आहेत, आज जे पंचगिरी करतात तळेगाव दाभाडे या ठिकाणी. वॉर्निंग दिली पहा, तोंडानं पहिले वॉर्निंग देतात कुस्ती करा म्हणून. पॅशिव्हिटी दिली या, तीस सेकंदाच्या आत गुण घ्या, नाहीतर प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात तो गुण जमा होईल.
सिकंदरच्या खात्यामध्ये एक गुण जमा पेशविटीचा. दोघंही ताकदीचा अंदाजच अजून घेत आहेत. कुस्ती वेळेनं आणि नियमानं बांधली गेली आणि कुस्तीला गती निर्माण झाली. पटासूर मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा. मध्यांतर लाल एक निळा शून्य. निर्णायक फेरी तीस सेकंदानंतर. बोला विजूभाऊ, स्वागत वगैरे करायचं असलं तर तेवढ्या वेळात स्वागत करा, सूचना द्या.
हॅलो बाबा, नजर रोखून ठेवणारी कुस्ती आहे, सर्वांना कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे.
हा
पुढच्या फेरीला आपण सगळ्यांची नावं घेऊ.
यस. शिवछत्रपती पुरस्कार Nitinji Pawale, doctor Pallavi Gavhane international champion, Maharashtra मंडळ योगा स्कूलच्या आपलं मनपूर्वक स्वागत आहे. निर्णायक फेरीला प्रारंभ होतोय. सिकंदर शेख विरुद्ध शुभम शिदनाळे. गुणफलक लाल एक निळा शून्य, सिकंदरचे एक गुण, शुभम शिदनाळे शून्य गुण. पाहूया मुकाबला. पटकाडण्याचा प्रयत्न, सहजपणे हल्ला सिकंदरनं परतवलाय. काकेत हात घातलाय शुभम शिदनाळे पैलवानांनी. वाह,
हॅलो महेशजी साने, आपलं मनपूर्वक स्वागत. व्यासपीठावरती बसून घ्या.
आता रेडला सिकंदरला पेशवटी दिली. तीस सेकंदात गुण घ्यायचा आहे, अन्यथा शुभम शिदनाळे पैलवानाच्या खात्यात तो गुण जमा होईल. पहा, इतकं उत्कृष्ट पंचाचं काम. एकेरी पाठ, वा, तिथंच बघडला आणि दोन गुणाची कमाई केली. हे नियमाचं जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा फक्त. मन जिंकली या पैलवानांना, म्हणून लाडके पैलवान. अखंड महाराष्ट्राचे सर्व लोक भरभरून पैलवानांच्या वरती प्रेम करू लागले.
आणि परत एकेरी पाठ सिकंदरचा जबरदस्त काटेकी टक्कर, तुफानी कुस्ती. वा, आणि बळाचा आणि बुद्धी चातुर्याचा हा थरार. हिंदू गर्जना धीरजची घाटे आणि पुनीत दादा बालन. कुस्ती काय चालली? लाल एक निळा तीन. टाळ्या वाजवा की राव टाळ्या. हो, शांतता.
हॅलो
ओके, शांतता.
हॅलो हॅलो खाली बसायचंय, खाली खाली बसायचंय.
ओ, यशी कुस्ती. अजूनही गुण नाही कुणाला. वा वा, ओ बाबा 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 बाबा. शांतता, गडबड करू नका. आज कोणी यायचं नाही कुस्ती संपल्यावरती. लाल एक निळा पाच. शांतता.
शांतता, ऐका ऐका. दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत, लढलेत, हा खेळ आहे. दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजून कौतुक करा. दोन्ही दोन्ही पैलवान आपले. आणि अटीतटीच्या लढते शुभम शिदनाळे कोल्हापूर फायनलला प्रवेश.